त्यांची आई गळ्या लावून गेली.
बरोबर 10 मिनिटाच्या डिस्कशन नंतर आमचा मेन्यू काही असं ठरलेलं आहे. माणसं बघून सांगतो. हे बघा, हे छोले भटुरेवाले, बरोबर ना? सुजल मसाला डोसा, मम्मी मसाला डोसा, आपले जे ड्रायव्हर भाऊ आहे त्यांना आपण पावभाजी, आणि आपण दोघं काय खाणार आहे?
मसाला डोसा, पावभाजी.
पनीर पुलाव.
पनीर पुलाव हाफ हाफ. आम्ही घेणार होतो थाली, यांच्याकडे थाली पण आहे. आपल्याला म्हणतात ना व्हेज थाली महाग आहे, तिकडची व्हेज थाली बघा 350.
मी बघितलं.
किती कुठे स्पेशल कुठे आहे? 350 रुपये. जे आपण देतो ना, जे आपल्या,
त्याच्यात ना गुलाबजाम वगैरे पण असतं.
मग आपल्याकडे आमरस आहे.
हा,
आता सहजा कम्पेअर नाही करायचं, पण छान असतं. आम्ही खाल्ली होती, छान होती ना, मस्त होती.
गेल्या वेळेस घेतलेली एक थाळी, चांगली होती.
पावभाजी इकडे पास कर. ओ पावभाजी खायला या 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 बसा. आपल्या बरोबर आले ते, गाडी व्यवस्थित, त्यांना एनर्जी असेल तर आपल्याला व्यवस्थित चालवतील.
बरोबर.
या जेवा खावा.
ते खुश तर आपण खुश.
हां, दो पाव एक्स्ट्रा घेऊ ना? पाव नको?
पहिले त्यांना खाऊ द्या आधी, भूक लागली.
हां, हे काजल तुझं आलं.
वहिनी, हे बघा किती मोठा पडला. लय मोठा आहे ना.
काजलला आमच्या खायचं होतं राईस.
भूक लागली.
पप्पू जरा व्हिडिओवर दाखव.
जेवण छान आहे, मस्त आहे, मस्त आहे.
कसं आहे? मस्त आहे. हो, तुमची पावभाजी कशी आहे?
आम्ही काय छान आहे.
छान आहे ना?
आम्ही काय मागवलं माहिती आहे काय? पनीर पुलाव मागवला, पनीर पुलाव.
हा हा,
आणि ह्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही गेल्या वर्षी आलो होतो, म्हणून शोधला नाही, पटकन आलो आम्ही.
बरोबर.
सुजल एक चमचा खाऊन बघ. नको
नको, नाही खाणार.
मसाला डोसा खा, मी खा, तुला आवडेल बघ.
गोड आहे.
गोड आहे ना? <laughs>
इसके अंदर क्या जीरा है?
इसके अंदर क्या है? इसके अंदर जादू है.
इसके अंदर क्या है? अरे नाही, हे बघ ना.
<laughs> लास्ट टाइम पण हा सर्व करायला होता माहिती काय?
ते कोथिंबीर वगैरे असेल ना.
हा.
पण ही साईज बघा केवढी मोठी आहे. तुम्हाला वास होईल दोघांना वाटतं.
हे असं हातात करून दाखव श्रेया, असं हातात करून दाखव.
गरम आहे.
आणि थिकनेस हां छान आहे, छान आहे.
हा, ते बघ, दाखव.
एन्जॉय करा. अरे तुमचे मसाला डोसा कुठे अडकला?
अरे मला गरम आहे मम्मी.
पडला.
हे मम्मीचा मसाला डोसा आलेला आहे आणि सुजलचा पण मसाला डोसा. चला
पडला
माझ्या.
इसमें दो पाव और एक्स्ट्रा, दो पाव एक्स्ट्रा खाशील ना? हे आमची सेकंड डिश. आणि मम्मीला एक चाय, ह्यांना एक चाय, सुनीता ताईला एक चाय. तुला चाय पाहिजे? चाय, कॉफी आहे बरोबर? आणि पावभाजी काजल बरोबर आहे ना? तुमचं बरोबर आहे. हे बघा, स्टार्टर एक वेगळं असतं आणि एंड करायचं वेगळं असतं. हे बघा काय मागवले. ह्याला काय म्हणतात?
Sandwich. Cheese sandwich.
हवा
Fish sandwich.
चल नंतर ना हा मार्केट एक्सप्लोर करायला येऊया जरा, है ना, नाईटला.
हा.
आणि मला वाटतं समोरच जाऊन जर हा बागा बीचचा रस्ता आहे तर इथे किटोज लेन्स पण असेल लेफ्ट साईडला. बाकी सर्व बघा, गल्ली बघा इकडची आणि सर्व पर्सेस काय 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 वेगवेगळं आहे. आता आपण कोणत्या बीचवर चाललो माहिती आहे तुम्हाला?
बागा
हां, सर्व टॅटूवाले बसलेत बघा. आता हे समोरचं हे बघितलंच मम्मी, चर्च छान आहे ना?
हा, छान आहे. ते चर्च मध्ये जायला देतात?
माहित नाही आता ही इन्फॉर्मेशन मला नाही माहिती, पण आपण जर प्रत्येक ठिकाणी येतोय ना तर गोवा म्हणजे त्या दृष्टिकोनानं गोवाला नाही यायचं आपण, इकडे त्यांचं कन्स्ट्रक्शन बघायचं, त्यांचे पण ट्रेडिशन आहेत वेगवेगळे.
हा. होय. होय.
इकडे धार्मिक स्थळं पण भरपूर आहे, टेम्पल्स भरपूर आहेत.
होय.
लास्ट टाइम आपल्या ब्लॉगमध्ये नाही सांगितलं, कमेंट्समध्ये आले होतं ना आपल्याला.
होय.
आणि तुम्ही ट्रॅफिक बघू शकता. आज कोणता वार आहे हो? मंडे ना? मंडे म्हणजे वीक एंड नसून पण बघा एवढी गर्दी आहे. आणि इव्हनिंग टाइम आहे ना बरोबर. पेट्रोल बिट्रोल पण ठेवलेत बघा विकायला.
होय.
इथे पण एक चर्च आपल्याला बघायला मिळाला.
या टायमाला सगळं नवीन नवीन दिसतंय ना?
हा, जरा व्यवस्थित केलंय त्यांनी.
हा, छान दिसतंय आता.
सुजल बिर्याणीवाला गेला I guess.
गेला.
Baga beach बघा इकडे लिहिलंय. हा चालला बागा बीचला, अंजुना वॅगेटॉर आरपोराला तिकडे चालला. आपण आलोय म्हणून आपल्याला तर माहिती आहे पटकन, बरोबर ना?
होय.
आणि लास्ट टाइम आपण आलो होतो तेव्हा मी ॲक्टिवावरून तुम्हाला डबल डबल राऊंडमधून सोडलं होतं.
हा.
हे छान वाटतं बघा इव्हनिंगला आल्यावरती. आता वाजले किती संध्याकाळचे? 6:15, म्हणजे संध्याकाळचे 7 वाजले आता.
आणि आम्ही बसने गेलो होतो तर आम्हाला बसवाल्याने कुठे सोडलं?
हा, तुम्ही बसनी पण गेलेलात ना?
होय.
हा, पुढे सोडलेलं म्हणजे शेअरिंग बस पण जाते इकडून, बरोबर ना? मला वाटतं पार्किंग इकडे. हा नाही, पण बीच भरपूर पुढे आहे अजून.
हा, खूप लांब आहे अजून.
हां, भरपूर पुढे आहे अजून, भरपूर बीच. बाकीचे सर्व कपड्याचेच लिहिलेलं. I love गोवाचे टी शर्ट जास्त दिसतील तुम्हाला इकडे आल्यावरती.
हे बघा, बागा बीचच्या बाहेर आलेलो आहे आम्ही. चला, बागा बीचवर जर आलात तर इकडे फोटो काढायला नक्की या. लिहिलं आहे बघा इकडे बागा. तुम्ही उभे राहा, मी काढतो. येस, बागा बीच क्राऊड आहे का भरपूर काजल?
भरपूर आहे आज मंडे असून.
सोमवार असून मम्मी कशी गर्दी आहे.
गर्दी आहे, भरपूर आहे.
आणि आपल्याला आता बीचला कुठे जायचं आहे?
इकडे.
मग ते बघा तिकडे सर्व लिहिले 4 wheeler parking, 2 wheeler parking अशी, आणि आपल्याला जायचं आहे असं. हो चड्डी.
सगळीकडे डीजेचा आवाज येतोय.
चपला काढ काजल, चपला काढ, चपला काढ. आब पॅन काढ, पॅन काढ. ए इकडे जा, पुढे जा. तेव्हा एखादा सीन वाटते बघ मस्त. आपण हे कुठे आलो?
गो गो गोवा बागा बीच.
हे काय, हे मॉडेलिंग आहे का अशी?
अरे पाण्यामध्ये चालता नाही येत आहे.
आता आम्ही बागा बीचच्या बाहेर आलो, बरोबर. टॅटू काढायचा, टॅटू काढायचा आहे.
तो ना.
हां.
दुखतो ना.
बघा, हे आपण पार्किंगला आलो आहे आणि आपल्या पार्किंगचे किती किती माहिती आहे का? 50 रुपीज कार पार्किंगचे आहे फॉर 4 आवर्स, 4 तासासाठी.
हा, अच्छा.
आपण हे बागा बीचला पहिला आलो, बरोबर.
हो.
आता कलंगूट बीच राहिला आणि अजून एक हां, अंजुना काय वॅगेटॉर काहीतरी एक बीच आहे, ते बघूया आपण.
अंजुना बीच. आता आपण अंजुना बीचला जाऊया.
कुठे गेली आपली गाडी? आपली पण गाडी बघा एकदम मोठी आहे. आता बघा, मी मॅपच्या हेल्पनी आता आपण इकडे अंजुना बीचच्या रस्त्यावर आहे. बघा, हे सर्व अंजुना बीच.
हा कशाला बोलवतो?
इकडे एवढं क्राऊड दिसत नाही बघा. हे आपलं अंजुना बीचचं मार्केट आहे आणि आम्ही गाडी परत जरा रिटर्न फिरवली, कारण तिकडे बघितलं तर एवढं काय क्राऊड दिसला नाही आपल्याला.
नाही दिसला.
तर बागा बीचला भरपूर चांगला क्राऊड आहे.
हो.
आणि आता कलंगूट बीचला आपण जाणार आहे ना आता?
हा.
हां, पण त्याच्या अगोदर आता आम्ही जरा CNG भरून घेतो, कारण गाडीमध्ये CNG संपली थोडीशी. इथे येऊ शकता, पण आम्ही नाही इकडे गेलो, बरोबर ना?
हो.
बाकी सर्व इकडे लाईट स्वीट्स बघा, हॉटेल बिटल एकदम छान सजवलेले आहेत. वा, हे आता छान वाटतंय. चला वरती ना, अजून वरती आहे ना. आम्ही आलो वाटलं इकडे. आता बघा, आम्ही थोडं चेनसाठी आलो आहे आणि मी माझी बॅटरी घ्यायला आलो आहे कॅमेऱ्याची. मम्मी आणि काजल गाडीमध्ये आहे, आम्ही तिघं आलो आहे. हाच आहे ना फ्लोअर? परत एवढा वरती जायला नको म्हणून. 113वाला हा बघा, हा एक आहे श्रेय 113. चला, आता आपण आपल्या रूममध्ये आलो आहे. सर्वात अगोदर आपण बागा बीच बघितलं, नंतर मग अंजुनामध्ये गेलो होतो, पण आम्हाला काय एवढं क्राऊड वाटलं नाही म्हणून तिकडे गेलो नाही. आता जरा थोडंसं काय एक तुम्हाला सांगतो काय काम करायला मी वरती आलो ते सांगतो. त्यांना थोडंसं चेंज करायचे होते कपडे म्हणून आलो आहे आणि त्यासोबतच मी पण आपली थोडीशी बॅटरी चेंज करणार आहे आणि जेवढं क्लिप्स आपल्याकडे रेकॉर्ड झाले त्या कॅमेऱ्यामध्ये ते मी लॅपटॉपमध्ये खाली करणार आहे आता.
आणि इथे गोव्यामध्ये ना तुम्हाला एक सांगायचं आहे की दिवसभर तर मजा आहेच, पण रात्रीची जी मजा आहे ना, हा इकडे इकडे या साईडला, या साईडला. आता रात्री जे बाहेर बघायला मजा आहे ना ती एक वेगळीच आहे. काय सुजल, बरोबर ना?
हा, कॅलंगटला तर खूपच.
आता बागा बीचला गेलेलो आपण आणि जरा समोर ये आणि इथे आपण अंजुना बीचमध्ये गेलेलो, काय नव्हतं ना तिकडे जास्त?
नाही, तिकडे जास्त क्राऊड पण नव्हतं.
हां, झालं. तू टॉयलेट करून आला?
मला नव्हतं आलं.
तू आली? तर हा आपला कलंगूट बीचचा रस्ता. मला वाटतं स्ट्रेट पार्किंग नसेल वाटतं, मला वाटतं राईटला पार्किंग आहे आणि इथे उतरावं लागेल आम्हाला. बघा आता आम्ही कुठे उतरलो आहे, हे कलंगूट बीचच्या इकडे उतरलो आहे आम्ही. चला, लास्ट टाइम आपण ब्लॉगची सुरुवात इकडून केली होती, मला लक्षात आहे,
कुठून? हो.
हा
बरोबर ना? आता आम्हाला फिरायला वेळ नाही लागला, कारण आता आम्हाला लोकेशन्स माहिती आहेत ना.
हा,
पाण्याची बॉटल घेतली आहे? ओके,
घेऊ काय?
हाय हाय.
एक घेतली आहे, बास झाली.
बस झाली.
चला या, मिस गोवा बाहेर आलेले आहेत, ते राहू दे तसंच,
गरम किती होत गरम होत आहे.
बाहेर गरम होतं ना. हां, पण आता व्यवस्थित वाटलं प्रवास सर्व?
मस्त वाटला.
असं काजल दमायला झाला किंवा काय झालं नाही ना?
नाही.
उद्या पण फिरायचं ते आपण विचारून घेतलेलं आहे.
हा.
चला जाऊया. आज लाईटी नाही लावल्या समोर, आहेत आहेत तिकडे लाईट्स आहेत. तुम्हाला आता सांगा लेफ्ट जायचं आहे का राईट जायचं आहे? राईट जायचं, राईट इथे जायचं इथे.
सरळ इकडनं जायचं.
चांगला लागत खाल्लंय आपण खूप वेळा.
हे आपण कोणत्या इकडे, हे काय बीच आहे, कोणता बीच आहे हा? कलंगूट, कलंगूट बीच.
कलंगूट बीच.
सर खाऊच्या दुकानात आलो बघा आम्ही खाऊ घ्यायला.
नको एक होतं यावर होता तुम्ही
हे काय कोकम,
नाहीये.
गोवा कोकम, 100 ग्राम 100 रुपये.
मी हे घेतो.
हे ते नको घेऊ, ते खाणार आहेस का तू?
मी खातो, मला लय आवडत.
नको, चांगला लागत नाही.
नाही चांगलं लागत ते.
ये लो मेरा.
हा इनको दोस्तो देतो. Bye bye.
काय?
आता घरी तू आता जेवायचं ना तुला.
का?
हे
दाखव सगळ्या टेस्ट
खोलो.
हे काय घेतलं? दगड. अय, समुद्रात टाकायला तिकडे
अरे खायला.
खायला. लास्ट टाइम आपण आलो होतो तर समोर गेलो होतो, माहिती आहे ना?
होय.
काजू बिजू घ्यायला काय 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 काय. इकडे पण काजू आहे. हे काजू कैसा किलो? हा भाई, काजू कैसा किलो? 240 पाव किलो, 900 किलो. और ये वाला, ये बड़ा वाला 900 किलो. Thank you. एकच पाहिजे मला, बस झालं.
दगड.
थांब, हातात दे माझ्या, दोन दे.
ओरिजिनल आणलेलं इन्व्हेस्टमेंट माझ्या फ्रेंडनी दिलेलं. हे डुप्लिकेट आहे.
मला आवड.
इकडे हे सर्व फॅन्सी फॅन्सी आहे सर्व. चपला बघायचे तर चपला बघा तुम्ही, आरामात बघा इकडे.
मस्त आहे, नवीन नवीन.
आणि सर्वात जास्त फॅन्सी बघायचे तर लहान मुलांचे असतात, छोट्या मुलांचे.
छोट्या मुलांचे. हे बघ.
हे ताईच्या बाबूला होतील हे असे सुपरमॅनवाले.
हा, गेल्या वर्षी नेलेले ना आपण.
हां, इकडून काय काय नेलेलं वेगवेगळं वेगवेगळं आयटम. आता फिरणं सोपं झालं ना आपल्याला, कारण आपल्याला माहिती आहे सर्व इकडचं. क्राऊड बघा, सोमवारचे पण क्राऊड किती आहे इकडे.
छोटे होतील ते.
सुजल, होणार आहे का तुला ते?
हे नाही होणार, छोटे आहेत.
हां, झाले झाले. कितने का ये?
एक साइज बडा देना उसका. एक साइज बडा दे.
400 का. हे 400 काय?
400.
तुला एक मिनिट भाई,
काय होईल
तुला आवडले का कोणते?
हा बघ, हा चांगला आहे ना?
आवडले तुला?
300. हो
मटेरियल चांगलं आहे?
हो.
साईज आहे का बघ.
पावसाळी पावसाळी.
39, 37 नाही होणार तुला.
नाही असेल ना, विचारते.
पण हे वेगळे आहेत ना, डिझाईन वेगवेगळे आहेत ना यांच्याकडे.
इसमें मेरे साइज का है क्या?
की 37 नाही, 41 लगेगा.
मेरे को 41 लगता है. दुसरा.
चला कपडे घ्या,
चलो.
कपडे घ्या लवकर गोव्याचे. कोणते आवडले मी तुला?
नाही आवडले अजून.
अजून नाही आवडले?
बाबूसाठी घ्यायचे होते पण आवडलेच नाही अजून.
हां काय,
होय.
चला बसा. बघा काढतोय. पण हे कलर का केलं त्यांनी?
होलीमध्ये लागले ते हे करायला.
काय? अच्छा, स्टंट करायला.
त्यांची आई गळ्या लावून गेली. काढ आई इथं. Thank you.
त्याच्या ऑर्डर द्या सर्व, नॉनव्हेज, व्हेज पण नॉनव्हेज पण सर्व ऑर्डर द्या. काय पाहिजे?
चला, हे घ्या, हैदराबादला जाऊन या तुम्ही, बिर्याणी खाऊन या, हैदराबादी बिर्याणी.
आम्ही गेम खेळतो. हा पहिला सुचल.
हे तुमची हैदराबादी बिर्याणी घ्या. खावा खावा. हा, येतात येतात. ये दो प्लेट एक्स्ट्रा दो ना, खाली प्लेट और एक राइस और दाल इनका, वेज वेज.
प्लेट आणतोय ना तो.
छान आहे.
छान आहे हो, छान आहे बिर्याणी.
आता हे बघ, हे तुझं आलेलं आहे बघ. छान आहे ना? मागू अजून एक तुला असं? ये और एक देना. हाँ, और एक प्लेट आहे.
हे काय आहे बबलू?
हा, चलेगा.
दाल, राईस, भाजी.
थांब, हे काय आहे?
दाल आहे, भाजी आणि हे बघा, आमचं सर्व झालं आणि आमच्या रूममध्ये आज ह्यांनी पण कब्जा केलेला आहे बघा सर्व. आम्ही आंबे घेऊन आलेलो, ते सर्व आम्ही आंबे खातोय बघा.
हा, घरी ठेवून पण खराब झाले असते ना, म्हणून घेऊन आलो.
हा, 2 दिवसात ते काय एकदम छान आंबे.
पिकलेले आंबे होते, छान आंबे आहेत.
आणि आपले ड्रायव्हर भाऊ आपल्या दुसऱ्या रूम, आम्ही 2 रूम घेतले तर ते दुसऱ्या रूममध्ये झोपले. तर आजचाही ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि आमच्यासोबत आंबे खायला या.